मंडळी, रात्री मी 1 कप चणाडाळ घेतली, स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवली 6 ते 7 तास. सकाळी पाणी निथळून घेतलं डाळीचं. 1 इंच आलं, 8-10 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं आणि 6 ते 7 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. मिक्सरच्या जारमध्ये हे सगळं टाकायचं, थोडीशी डाळ टाकायची भिजवलेली आणि वाटायचं. पुन्हा सगळी डाळ टाकून हे वाटण तयार करायचं. एका बाउलमध्ये वाटण काढून घ्यायचं, थोडंसं हिंग टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, भरपूर अशी बारीक कापलेली 3-4 वाट्या कोथिंबीर टाकायची आणि यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचा तांदळाचं पीठ टाकायचं. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. स्टीमरच्या प्लेटला तेल लावून हे पीठ टाकून थापून घ्यायचं. यावरून थोडीशी सफेद तीळ टाकून हाताने प्रेस करायची. स्टीमरमध्ये पाणी उकळलं की त्यामध्ये आपण ही प्लेट ठेवायची आणि 15 ते 18 मिनटं हे छान वाफून घ्यायचं. 5-10 मिनटं थंड करून नंतर ही कट करून घ्यायची आणि मस्त गरम गरम तेलामध्ये कुरकुरीत तळायची. स्टीम केलेली खूप छान लागते. कोथिंबीर वडी मस्त कुरकुरीत मी तळून घेतलेले आहे सर्व. टोमॅटो सॉसबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर खा किंवा अशीच खा, मस्त लागते. करून बघा ह्या हिवाळ्यात. रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.